विधानसभाप्रमाणे लोकसभेमध्ये देखील शरद पवार हे किती मोठे फॅक्टर ठरू शकतात याबाबत Devendra Fadanvis यांना प्रश्न विचारण्यात आला. यावर Devendra Fadanvis म्हणाले की शरद पवार हे महाराष्ट्रात नेहमीच फॅक्टर राहिले आहे आणि यापुढे देखील राहतील. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात जेवढं माझं वय आहे तेवढी शरद पवार यांची कारकीर्द आहे असे Devendra Fadanvis म्हणाले. शरद पवार यांना महाराष्ट्राचं राजकारण चांगल्या प्रकारे कळतं. महाविकास आघाडी देखील शरद पवार यांच्यामुळेच तयार झाली आहे असे देखील Devendra Fadanvis यांनी नमूद केले. शरद पवार हेच महाविकास आघाडी चालवतात. कधी काँग्रेसला पुढं करतात तर कधी उद्धवजींना पुढं करतात असे Devendra Fadanvis म्हणाले. महाविकास आघाडीचं रिमोट कंट्रोल शरद पवार यांनी स्वतःकडे ठेवलं आहे, त्यामुळे ते महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारे कंट्रोल करतात. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून लढत असल्याने आमची थेट लढाई काँग्रेसच्या विरोधात असेल असे देखील Devendra Fadanvis यांनी स्पष्ट केले.